गहू गिरणीतून भरडून आणले जातात आणि ते तीन प्रकारच्या चाळणीनं बारीक चाळून घेतले जातात आणि त्यानंतर पाखडून घेतले जातात आणि एका पातेल्यामध्ये आता हे टाकलं जात आहे. त्यानंतर बारीक केलेली खजुराची ही पावडर आहे ती सुद्धा चाळून घेतली जाते. वेलदोडा, सुंठ हे सुद्धा यामध्ये जाणार आहे. हे मॅन्युअली सगळे एकत्र केलं जातं. सगळ्या भागामध्ये हे पदार्थ पोहोचले पाहिजेत. त्यानंतर साजूक तूप यामध्ये गेलेलं आहे चांगल्या क्वालिटीचं. पुन्हा एकदा हे तूप सगळीकडे लावून घेतलं जातं. त्यामध्ये काजू आणि बदाम टाकले जात आहेत. यामध्ये जात आहे आता गुळाचं पाणी. बघा किती मस्त दिसतंय हे पडताना. आणि त्यानंतर दूध आणि खवा यामध्ये जात आहे. हे सगळे पदार्थ खूप चांगल्या क्वालिटीचे आणि पौष्टिक आहेत. तर हे सगळं मिश्रण असं झालं. एक रात्र ठेवल्यानंतर त्याचे हे गोळे केले जात आहेत. गोळे करून त्याच्यावर खसखस लावली जाते आणि त्याच्यावर एक बदामसुद्धा लावला जातो जो मधून कापलेला असतो. वा, किती मस्त दिसते ना. बिस्किट खाण्यापेक्षा हा पदार्थ खाल्ला तर नक्कीच खूप एनर्जीसुद्धा येणार आहे आणि खूप.